राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी आज जेजुरीच्या खंडेरायाचे दर्शन घेतले. जेजुरीच्या देवस्थानाच्या विश्वस्तांनी भागवत यांचे औक्षण करीत स्वागत केले. यावेळी भागवत यांच्या हस्ते द्वादश मल्हार दर्शन सृष्टीचे भूमिपूजन करून त्यांचा कोणशिलेचे उद्घाटन सरसंघचालकांच्या हस्ते झाले. भागवत यांनी जेजुरी देवस्थानाच्या प्रमुख विश्वस्तांशी संवाद साधला. यावेळी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढण्याचे दैवत खंडोबा असून जेजुरी गडावर आल्यामुळे आज खऱ्या अर्थाने माझे देवदर्शन झाले आहे. समाज जागृतीचे हे श्रद्धा केंद्र असून धर्म याच श्रद्धेमुळे टिकला आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी व्यक्त केले. भागवत यांनी केलेल्या सामाजिक कार्यासाठी देवस्थानकांकडून त्यांना मान प्रदान करण्यात आले. यावेळी श्री खंडेरायाची पगडी, घोगडी आणि भारत मातेच्या प्रतिमेने सरसंघचालकांचे स्वागत करण्यात आले.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. maharashtraत विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बसस्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.